भगवान हरी त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त आजाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य नाना नेती नेती शब्द नये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त आवायासी कैसी कळेल ही मात. पळाही परतले तेथे कैसा हेत. जन्म मरणाचा उरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा ठाकला सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हार मन झाले उन्मन. मी तूपणाची ध्यानी गोळवर एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
ओवाळीता हरती भवचिंता. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर नीराञ्जना त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै अच्युतं केशवं रामनारायणं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं हरे राम हरे राम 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
फक्त सेवेकऱ्यांना फुलं द्या, पाठीमागे कोणाला देत बसू नका.
हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमान् सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्त पर्या ईशा सार्वभौम सार्वशताब्दापरार्धात पर्यन्तायाम् एकरायति तदपेशशूर्पो भीतो मृता परिपेष्टामृतस्यावसंग्रहे कामेश्वरस्य कामप्रे विश्वे देवासमासुरेके एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
हृदय
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्. अत्रिनन्दनाय अनुसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रय प्रचोदयात्.
नैवेद्य घ्या. चौकोनी मंडळाला तीन वेळा पाणी फिरवा.
ठेव.
शर्मा पुढे काय गुलाब पहिले वाटण्यासाठी तुम्ही सांगितलं
पलीकडे ठेव. कोण नैवेद्य
पाठीमागा नैवेद्य दाखवा शर्मा. गुलाबजामाचा देवी
कोण नैवेद्य
हा घ्या, जावा दोघं पाणी फिरवा. प्राणा स्वाहा, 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 ब्रह्मणे स्वाहा. पाणी फिरवा.
उचला.
ताट सरळ करा.
द्या मग इकडे द्या.
ठेवा, प्रसाद ग्रहण करा म्हणून प्रार्थना करा देवाला हात जोडून. आणि हे तुम्ही जेवायला जाताना घेऊन जायचं बरं. सगळ्यांनी हात जोडायचे तीन वेळेला. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो हा मंत्र सगळ्यांनी माझ्याबरोबर गोड आवाज म्हणायला सुरू करा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव पुनींबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भजन करते सगळे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. टाळी मुखानं नाम सगळ्यांचा आवाज येतो छान. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ठीक आहे टाका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ताट बघा कुठं कमी पडते तिकडं.
अ हे तर लागतं तिकडं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. इथं ताट राहिलं बघा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. टाळी मुखाला नाम छान दत्त गुरुंचं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कुठली लाईन राहिली? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ही लाईन राहिली दाजी, चपातीची लाईन राहिली. राहिली का? हा, ही चपाती.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ह्या लाईनला लापशी राहिली बघा.
मोटर चालू करायची, पाणी भरायला, ते जार भरायचे.
काय पण तो का तिथं किट आहे,
दिगंबरा
चालू करू का?
करा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओवाला आता कुठला कसा जाऊ, करा चालू आता. हो होऊ द्या जरा जेवण एक दहा मिनिटांनी.
ह्या लाईनला लापशी राहिली.
बरोबर
करा मग चालू.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
जावा जावा जा इथनं इथनं जावा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, संत कुर्मदास महाराज की, अवधूत चिंतन. अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. वाढणाऱ्या सेवेकऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. सुरू करा.
प्रसाद मागून घ्या, भरपूर घ्या, पण जर जाताना ताटात लहान लेकरू असो नाही तर मोठा असो, जर ताटात राहिलं तर उभारून खायला लावलं जातं. जसं अन्नदान गरजेचं आहे तसा एक शीतही वाया जाऊ देत नाही मी. कुणीही वाया घालवणार नाही. तुम्ही किती मोठा असाल तुमच्या घरी, माझ्यापाशी काही देणं घेणं नाही. जसं अन्नदान गरजेचं आहे तसं एक शीतही वाया जाणार नाही. प्रसाद मागून घ्या, भरपूर खावा, पण जाताना ताटात जर काय दिसलं तर उभारून खायला लावलं जातं. दुसरी गोष्ट, आपल्याला अशी छान पंगत करायची असेल अशी पूर्ण तर पंधरा हजार रुपये खर्च येतो. एखादा वाढदिवस असेल कुठं केक गाडीवर इकडं तिकडं बसून कापण्यापेक्षा, तोंडाला फासून वाया घालवण्यापेक्षा छान अन्नदान सेवा करा. कधीही तुमचा वाढदिवस येऊ, येणाऱ्या गुरुवारी कुठलाही गुरुवार असो, तुम्हाला गुरुवार अमावस्या पौर्णिमा वाढदिवसानिमित्त सुद्धा अन्नदान सेवा करता येते. पुण्य पुण्यतिथी पण नुसता भात सांबार लापशी करायचा असेल तर साडेसात हजार खर्च येतो. तेवढंही जमत नसेल तर आपण वाढदिवसानिमित्त दत्तगुरूंच्या अन्नछत्राचा ट्रस्टचा स्कॅनर कोड आहे, त्याचा फोटो काढून आपण त्याच्यावर यथाशक्ती अन्नदान टाकू शकतो किंवा वस्तुरूपी पण दान करू शकतो आपण, त्याला डबा असेल काय असेल, अशा पद्धतीने आपण दान करण्यामध्ये सहभाग नोंदवू शकतो. त्यामुळं आपणही एक अन्नदान अन्नदान सेवा एकाच कुटुंबातली एका सदस्याच्या आमच्या अन्नछत्राला अवश्य करा. असा तसा इकडे इकडे करण्यापेक्षा अन्नदान सेवेमध्ये सहभाग नोंदवा. सर्व वाढणाऱ्या सेवेकरांचे पुनश्च खूप खूप.